नमस्कार, arti's kitchenमध्ये अगदी सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. चला तर मंडळी, आज एकदम अचूक प्रमाण घेऊन पारंपरिक पद्धतीने आपण पाठवडी आणि त्यासोबत लागणारी आमटी बनवत आहोत. तर अजून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा व्हिडिओ कसा आहे ते. तर आता इथे आपण सगळ्यात पाठवडी आधी बनवण्यासाठी मी इथे लसूण मोठी एक कांडी लसूण घेतला, सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतल्या आणि पाव चमचा जिरं घेतलं. आता हे सगळं आपण मिक्सरमध्ये पाणी टाकून वाटून घेतलेलं आहे. एकदम छान पाणी टाकून पेस्ट करून घ्यायची. आता इथे मी एक कप बेसन पीठ घेतले. बेसन पीठ सगळ्यात आधी तर पहिले चाळून घ्यायचं. चाळून घेतल्याच्या नंतर काय होतं, त्याने जे आपण पाटवडीसाठी बेसन हटणार आहोत त्याच्यामध्ये बिलकुल गुठळ्या राहणार नाहीत. ज्या कपाने आपण बेसन पीठ घेतलं त्याच कपाने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्यासाठी मी दुसऱ्या भांड्यामध्ये बेसन पीठ ओतून घेते. तर आता इथे एक कढई तापत ठेवली आहे. कढईमध्ये दीड चप दीड पळी मी इतकं तेल टाकून घेते. तेल छान तापलं की याच्यात पाव चमचा जिरं टाकून घ्यायचं, पाव चमचा ओवा टाकून घ्यायचा. ओवा हातावरती क्रश करून घालायचा आणि एक चमचा तीळ टाकून घेतले. दोन चिमूटे इतकं हिंग टाकून घ्यायचं आणि पाव चमचा हळद टाकून घ्यायची. तर आता हिंग आणि ओवा बिलकुल इथे स्किप करायचा नाही, याने छान पाटवडीला चव येते. आता जे वाटण आपण केलं होतं मिरची आणि लसूणचं ते टाकून घ्यायचं, छान परतून घ्यायचं. गॅस एकदम स्लोच ठेवायचा. आणि आता परतून झाल्याच्यानंतर ज्या कपाने आपण बेसन पीठ मोजून घेतलं होतं त्या कपाने पाणी घालायचं. आता एक कप बस एक कप बेसन पिठासाठी फक्त सव्वा कप पाणी घालायचं. एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे. याने एकदम मऊसूत अशी पाठवडी बनली जाते आणि खाताना घशामध्ये बिलकुल तोटरा बसत नाही. पाणी घातल्याच्या नंतर छान असं त्याला मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्याच्या नंतर याला उकळी आली आणि आता याला फेटून घ्यायचं. फेटताना तुम्ही लाटण्याचा वापर केला तरीही चालतं, त्याने व्यवस्थित बेसन पीठ फेटलं जातं. फेटताना कंटिन्यू याला हलवत राहायचं आहे, म्हणजे याच्या गुठळ्या बनल्या जाणार नाहीत. एकदम जोरजोरात फेटलं ते हे एकदम सॉफ्ट मऊ होतं, गुठळ्या होत नाही. तर अशा प्रकारे याला फेटत राहायचं. आणि आता याच्यामध्ये काय करायचं, जर बायचान्स गुठळ्या झाल्यास तर असं थंड पाण्याचा शिंतोडा मारून घ्यायचा. माझ्याकडून इथे बिलकुल गुठळ्या झालेल्या नाही आहे, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथे थोडंसं थंड पाण्याचा शिंतोडा मारून घेतला. म्हणजे याने काय होतं, गुठळ्या जर झाल्या असल्या तरी त्या फुटल्या जातात आणि एकदम छान असं मऊसूत बेसन तयार होतं. तर आता याच्यावरती म्हणजे मी तुम्हाला दाखवते आता हे किती छान क्रीमी टेक्स्चरमध्ये तयार झालेलं आहे. बिलकुलही कुठलीही गुठळी राहिलेली नाही आहे. तर आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि गॅस एकदम स्लो करून ठेवायचा.
आता मी इथे याच्या आधी मी दोन वेळा बेसन छान असं झाकण काढून व्यवस्थित परतून घे हलवून घेतलं होतं आणि आता ही तिसरी वेळा आहे. झाकण काढून हे छान चेक करायचं आपल्याला झालं आहे की नाही. असं ओला हात करायचा आणि बेसनाला लावून बघायचं. बिलकुल हाताला बेसन नाही चिटकलं तर आपलं एकदम छान असं परफेक्ट बेसन पीठ शिजलं गेलं आहे. तरी मी तुम्हाला टायमिंग सांगते, तरी हे पूर्ण शिजायला मला पंधरा मिनटं लागली होती. मी पंधरा मिनटं बारीक गॅसवरती याला ठेवलं होतं. आता एका प्लेटला छान असं तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यावरती हे बेसन टाकून घ्यायचं. आता याच्यावरती आपल्याला थापून घ्यायचं आहे. खूप जास्त गरम आहे त्यामुळे हाताजवळच एक ग्लास भरून ठेवायचा थंड पाण्याचा आणि थंड पाण्यामध्ये हात बुडवत बुडवत याला पहिलं तर सगळ्यात आधी छान असं मिक्स करून घ्यायचं, छान मऊसूत करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आणि मग नंतर आपल्याला याला थापून घ्यायचं आहे. तर पुढच्या चार बोटांनी आणि मध्ये तळहाताने असं आपण याला मध्ये मध्ये असं थापून घ्यायचं, म्हणजे छान समसारखं थापलं जातं, कुठे पातळ कुठे जाड असं राहत नाही. तर अशा प्रकारे पाहू शकता मी तळहाताने बोटांनी असं याला छान असं थापून घेतलं. तर आता हे गरम गरमच आहे, तर याच्यावरती मी कोथिंबीर टाकून घेते, म्हणजे छान कोथिंबीर चिपकली जाईल. मी आज कोथिंबीरीचा आमटीला आणि पाटवडीला खूप जास्त वापर केला आहे. छान मस्त मार्केटमधून हिरवीगार छान ताजी ताजी कोथिंबीर आणली होती, तर कोथिंबीर तर जेवणामध्ये खूप छान लागते, म्हणून मी जास्तच वापर केला आहे आज कोथिंबीरीचा. तर आता इथे थोडंसं खोबरं टाकून घ्यायचं किसलेलं, तेही गरम गरम टाकल्याच्या नंतर छान असं चिपकतं, त्यामुळे गरम गरम याच्यावरच ते टाकून घ्यायचं. आणि अशा प्रकारे छान अशी पाठवडी आपली तयार झालेली आहे. थोडा वेळ थंड होण्यासाठी याला बाजूला ठेवून द्यायचं आणि नंतर मग याला आपण कट करून घ्यायचं. तर आता इथे मसाला घेतलेला आहे आमटीसाठी. दोन मीडियम साईजचे बारीक कांदे घेतलेत, दोन काश्मीरी मिरच्या घेतलेल्या आहेत, एक इंच अद्रकचा तुकडा, लसूण घेतला आहे मोठी एक कांडी, अर्ध अर्धी वाटी किसलेलं खोबरं घ्यायचं आणि एक चमचा तीळ. तर मी आता इथे सगळ्यात आधी मसाला भाजून घेते. अशा प्रकारे सगळा मसाला भाजून झाला. भाजून झाल्याच्यानंतर याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आणि सगळं पण छान असं पाणी टाकून मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. मिक्सरला वाटून घेतलेला आहे, छान कलर आला आहे याला काश्मीरी मिरची आणि कोथिंबीरीमुळे. तर आता मसाला वाटायच्या आधी मी याच्यामध्ये थोडासा गरम मसालाही घेतला होता. त्यामध्ये चार हिरव्या, चार काळ्या मिऱ्या, चार लवंगा, एक दालचिनीचा तुकडा आणि एक तेजपत्ता. आता इथे मी पातेलं तापत ठेवले, त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल छान तापलं की याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकून घ्यायचं, कढीपत्ता टाकून घ्यायचा आणि एक छोटासा कांदा मी इथे कापून घेतला होता फोडणीसाठी, तो छान असा परतून घ्यायचा. अगदी थोडा वेळ परतल्याच्या नंतर मी त्याच्यामध्ये मसाले टाकून घेते. तर एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा घरचा मसाला आणि अगदी पाव चमचा संडे मसाला टाकून घेतला आहे आणि अर्धा चमचा धना पावडर.
आणि चवी थोडीशी हळद म्हणजे पाव चमचा हळद. तर छान असा मसाला मिक्स करून घ्यायचा. आता याच्यामध्ये फोडणी जळू नये म्हणून थोडीशी मी कोथिंबीरही टाकून घेतलेली आहे. व्यवस्थित परतून झाल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण जे वाटण केलं होतं ते घालून घ्यायचं आणि पुन्हा छान असं परतून घ्यायचं, एकदम एकजीव करून घ्यायचं. तर पाहू शकता एकदम छान असा मसाला परतला गेला आहे, एकजीव झालेला आहे. आता यामध्ये मी गरम पाणी घालून घेते. गरम पाणी घातलं की आपण जी आमटी बनवत आहोत त्याला छान अशी तरी टिकून राहते आणि आमटीला चवही चांगली येते. आता पाणी ओतल्याच्या नंतर एकदा पुन्हा छान असं हलवून घ्यायचं, म्हणजे याच्यामध्ये कुठल्या गुठळ्या राहणार नाहीत. तर आपण याचं म्हणजे चेक करायचं पातळ घट्ट असं, कारण की आमटी उकळल्याच्या नंतर पुन्हा जराशी घट्ट होते. मिक्सरच्या भांड्यामध्ये जे मसाला लागला होता ते धुवून थोडं पाणी टाकून धुवून घेतलं, चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. आता इथे आमटीला छान अशी उकळी आलेली आहे. आता उकळी आल्याच्या नंतर पुन्हा थोड्या वेळासाठी पुन्हा आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. आमटी कसं असतं, जर उकळी आल्याच्या नंतर हिला दहा ते बारा मिनटं उकळून दिली ना छो स्लो गॅसवरती, तर हिची खूप जास्त चव वाढते. त्यामुळे आमटी उकळी उकळल्याच्या नंतर मी हिला दहा ते बारा मिनटं असं स्लो गॅसवरती उकळत ठेवली होती आणि तिला छान तरी आली. तुम्ही पाहू शकता मी कुठलीही काश्मीरी मिरची पावडर याच्यामध्ये वापरलेली नाही आहे. तर आता आपण जे बनवलेल्या वड्या होत्या पाठवडी, ती खूप छान अशी थंड झाली आहे. हिला कापून घ्यायच्या, अशा उभ्या लाईन मारून घ्यायच्या आणि पुन्हा क्रॉस अशा आडव्या लाईन मारून घेतल्या आणि मग याचा असा छान असा शंकरपाळीसारखा आकार तयार झालेला आहे. तर मी आता तुम्हाला तोडूनही दाखवते. एकदम छान समसारखी पाठवडी आपली झालेली आहे. कुठे पातळ नाही, कुठे घट्टही नाही, सॉरी कुठे पातळ नाही, कुठे जाडही नाही आणि बिलकुल अशी घट्ट झाली नाही आहे की खूप जास्त पातळही झाली नाही. एकदम परफेक्ट अशी आपली पाठवडी तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा. हे एकदम परफेक्ट प्रमाण होतं. मला नक्की क कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला.